श्री स्वामी समर्थ तुमच्याही मनात वाईट विचार येत असतील खूप टेन्शन असेल तर आवर्जून हे एक काम करा तुमच्याही मनात नेहमी वाईट विचार येत असतील किंवा तुम्हाला खूप जास्त टेन्शन असेल तर तुम्ही सुद्धा हे एक काम करा श्री स्वामी समर्थ महाराज सर्व काही ठीक करतील जेव्हा आपले काम पूर्ण होत नाही तेव्हा आपल्या मनात वाईट विचार येतात किंवा आपल्याला कोणती वस्तू किंवा कोणती गोष्ट हवी असते ती वस्तू आपल्याला मिळत नाही तेव्हा आपल्या मनात वाईट विचार येतात आपण कुठेतरी खूप प्रयत्न करतो पण तरी आपल्याला यश मिळत नाही किंवा मेहनत करूनसुद्धा आवश्यक फळ मिळत नाही तर अशा वेळी आपल्याला खूप जास्त टेन्शनसुद्धा येतात आणि मनात वाईट विचारसुद्धा येतात आपल्याला यासाठी आपल्या मनावर नियंत्रण ठेवायचे आहे कारण कोणतेही टेन्शन असू द्या किंवा वाईट विचार असू द्या हे मनातून जाण्यासाठी आज आपण एक उपाय करणार आहोत तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा स्वामी सेवेमध्ये याचा एक कारगर सिद्ध उपाय मार्ग सांगितला आहे तुम्हाला जर असे वाटत असेल की तुमच्या मनात खूप वाईट विचार येत आहे किंवा तुम्हाला खूप जास्त टेन्शन आहे किंवा कोणत्याही गोष्टीची तुम्ही खूप जास्त चिंता करत आहात तेव्हा तुम्ही हा एक मार्ग निवडा आणि एक गोष्ट करा हा उपाय करण्यासाठी आपल्याला कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी कोणत्याही वेळी स्वामींच्या मूर्तीसमोर फोटोसमोर बसायचे आहे किंवा जसा वेळ मिळेल तसे तुम्ही केंद्रात जाऊन बसू शकता मठात जाऊन बसू शकता किंवा तुमच्या घरी स्वामींची मूर्ती स्वामींचा फोटो असेल तर त्याच्यासमोर तुम्ही बसू शकता आणि जर मूर्ती फोटो नसेल तरी तुम्ही कोणत्याही एका शांत जागेवर जाऊन डोळे बंद करून बसू शकता आणि स्वामींना बघण्याचा प्रयत्न करा कारण आपण ज्या श्रद्धेने विश्वासाने स्वामींचे सेवेकरी असू तर डोळे बंद केल्यानंतर आपल्याला स्वामी नक्की दिसतील बाकीच्या इतर लोकांना डोळे बंद केल्यानंतर अनेक दुसऱ्या गोष्टी दिसतात आपण कुठेतरी फिरायला जातो टी व्ही बघतो अशा वेगवेगळ्या गोष्टी मनात सुरू असतात परंतु त्या गोष्टी बंद करायच्या आहेत फक्त आपल्याला स्वामी समर्थांना बघायचे आहे स्वामी कसे दिसतात स्वामींचा फोटो कसा आहे स्वामीची मूर्ती कशी आहे हे, हे बघण्याचा प्रयत्न करा त्यानंतर तुम्ही मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थक असा जप सुरू करा हा उपाय आपल्याला फक्त पाच मिनिटे करायचा आहे रोज पाच मिनिटे तुम्ही कुठेही असाल केंद्रात घरी स्वामीच्या फोटोसमोर असाल किंवा नसाल तरी तुम्ही जिथे असाल तिथे शांत बसा शांत जागेवर बसा असे केल्याने काही दिवसातच तुमच्या मनात जे वाईट विचार येतात ते एकदमच नाहीसे होती आणि कधी भविष्यात येणार सुद्धा नाही वाईट विचार तुमच्या मनात येतील तेव्हा स्वामी असतील टेन्शन येणार नाही सगळा काही ताणतणाव नष्ट होईल तुमच्या मनात फक्त स्वामी असते आणि टेन्शन वाईट विचार हे स्वामी महाराज तुमच्या मनात कधीच येऊ देणार नाही श्री स्वामी समर्थक चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जय जय स्वामी समर्थक